ना चाहिए तेरी दौलत दुनिया और न कंचन माया, मला नकोय तुझं हे सगळं, मग फक्त तुझ्या लालाचं दर्शन करून दे. आणि मग काय, हा काही लाला हा कन्हैया काही साधारण होतं का? लगेच आई म्हणाली बाळ झोपलंय माझं. अशा अवस्थेत तुमच्याकडे चार दिवस झाले मुलगा जन्माला आला आणि कोणी दारावर येऊन जर मुलगा हातात द्या आणि मला पाहू द्या म्हटलं तर दाखवता का हो तुम्ही? तेच केलं यशोदाईने, दाखवलं नाही बाळाला. तिला काय माहिती देवादी देव आहेत म्हणून. पण बाळ साधं होतं का? सगुण गुणाचं होतं. आणि म्हणून काय तर बाळाने मात्र लगेच रडणं सुरू केलं. कन्हैया जोर जोराने रडायला लागले.
रडते माझे बाळकारे, रडते माझे बाळकारे, समजा विकार आहे ना, समजा विकार आहे ना. हो नाना परी समजाविते मागील ते खाया देते, नाना परी समजाविते मागील ते खाया देते, थोपटोनी निजविते हलविते पाळणा. रडते माझे बाळकारे, रडते माझे बाळकारे, समजा विकार आहे ना, समजा विकार आहे ना, समजा विकार आहे ना.
रडायला लागला. आई काय काय करून समजवते, पण कन्हैया काही रडणं थांबवत नाही. आणि मग यशोदेने विचार केला, माझा बाळ रडणं थांबवत नाही, या दारात आलेल्या जोगीनी तर काही केलं नाही. लगेच विचारलं, तुम्हाला बाळ रडणं थांबवता येते? महादेव म्हणाले, भावना येते, आणा तर. जसं यशोदेने कन्हैयाला हातात घेतलं आणि महादेवांच्या हातात दिलं, कन्हैयाचं रडणं बंद. आणि मग काय तर शिवश्च हृदयं विष्णू विष्णुश्च हृदयं शिव. शिवाची आणि विष्णूची म्हणजे श्रीकृष्ण भगवंताची दोघंही एकमेकाकडे पाहू लागले, जणू या देहाचं त्या देहात स्थित केलंय. आणि पुढे मात्र दर्शन घेऊन श्रीकृष्ण भगवंताचं कन्हैयाला नंद बाबा येताच यशोदेच्या हातात दिलं महादेवांनी. आणि मग मात्र परत जाण्यास निघाले. पण येताना मात्र आस घेऊन आले मनामध्ये, कोणती? श्रीकृष्ण दर्शनाची. आणि म्हणून मात्र या देवाधिदेव महादेवांचं एक नाव पडलं आणि ते म्हणजे काय? आशेश्वर. बोलिये आशेश्वर महादेव की. आणि पुढे हेच श्रीकृष्ण कन्हैयाला लहानाचे मोठे होत आहे. द्वादशी गेली, त्रयोदशी आली आणि त्रयोदशी जाऊन मात्र चतुर्दशीचा दिवस आला. दिवस जायला काही वेळ लागत बघा ना, कसं पहिला दिवस आला आणि आज मात्र आपण भागवत कथेच्या पाचव्या दिवसाचा आनंद घेतोय. भरपूर गावकरी मंडळी मला म्हणू लागले, ताई कसे गेले पाच दिवस आम्हालाच समजलं नाही. अहो, तुम्हाला काय आम्हालाच समजलं नाही, कारण दिवस आनंदाचे दिवस लगेच निघून गेल्यासारखं वाटतंय. अगदी तसंच झालं कन्हैयाचे दिवस. त्रयोदशी गेली, चतुर्दशी आली आणि चतुर्दशीला मग काय तर इकडे कंसाला आठवत होत ना, की आकाशवाणी कंसाला आठवत आहे, देवकीचा आठवा पुत्रा तुझा काळ ठरणार आहे. कानात मात्र सारखी तीच गुंजत आहे, मनात तेच विचार चालू आहे, काय करावं, कुठं असेल आठवा, कुठं असेल आठवा.
मायेने तर सांगितलं, अरे दुष्ट कंसा, तू मला काय मारणार, तुला मारणारा तर माझ्या आधी जन्माला आलेला आहे. आठवत आहे कंसाला सगळं. काय करावं, कुठं शोधावं आता त्या आठव्या पुत्राला देवकीच्या. आणि म्हणून काय मीटिंग भरवली, मीटिंग, सगळे राक्षस आलेले आहे. आणि म्हणे काय तर आतापर्यंत चार सहा आठ दिवसामध्ये जे जे बालक जन्माला आले असेल त्याला त्याला मात्र मारायचं आहे. कोण तयार होत सांगा. सगळ्यांनी विचार केला, काय लहान बालकांना मारायचं? कोणी उभं झालं नाही. पण कोणी काय उभं होते त्या आधी मात्र पुतना उभी झाली. आणि हे पुतना म्हणू लागली, मी मी ते कार्य करायला तयार आहे. उचलला तिने विडा. आणि मग काय ठरलं, पुतना मात्र संपूर्ण परिसरामध्ये जाईल आणि जिथे जिथे नवजात बालक जन्माला आलेला आहे ते सगळे मात्र संपवत निघेल. निघाली पुतना. इतका सुंदर पुतणीचा शृंगार होता, इतका सुंदर शृंगार होता.
नामा मने आली, नामा मने आली, आली.
नामा मने आली, नामा मने आली,
हो नामा मने आली, नंदाची घरा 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 घरा.
नामा मने आली, नंदाच्या घरा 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 घरा.
स्वरूप सुंदरा देवांगना, स्वरूप सुंदरा देवांगना, नामा मने आली, हो नंदाची घरा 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 घरा. नामा मने आली, नंदाची घरा.
नामा मने आली, नंदाच्या घरा, नामा मने आली, नंदाच्या घरा घरा घरा.
नामावणे आली कुठं? नंदाच्या रंगणात. आणि येऊन मात्र काय स्वरूप सुंदर असणारी, अगदी देवांगणा जणू अवतरली आहे असा शृंगार तिचा होता. आणि शृंगाराचं वर्णन काय सुंदर वर्णन आलेलं आहे. स्त्रीचा शृंगार कसा असावा. पुतना तरी आली ना, पुतना आली, कपाळाला मस्त मोठं कुंकू लावून होती. जेव्हा निघाली ना ती, अशी सुंदर स्वरूप देखणं, इतका सुंदर तिचं वर्णन आहे की इतकी सुंदर जणू तिला पाहता सगळे भाळवून जायचे. जसे त्या दिवशी भाळवले की नाही, आ आता पहा कसे भाळा, पुन्हा पुन्हा काय होते बघा. आ सुंदर कुंकू लावून होते असं वर्णन आहे. कोण? पुतना. पुताने ती ती पुतना जे पवित्र नाही ती अविद्या आहे. आणि तरी सुंदर शृंगार केला तिने, कुंकू लावलं होतं. आता कुंकू गेलं, आता कुंकू दिसते काही काहींच्या कपाळावर, काही काही कुंकू गेला. आता तुमच्या गावात नाही, आमच्या शहरातलं सांगते, कुंकू गेलं, आता आल्या टिकल्या. टिकल्या तर टिकल्या, नाहीतर पाट हुकल्या. कारण आता दिवस बदलत आले असं म्हणतात लोक. नाही, पण पूर्वी बघा आजीबाई समोरच बसल्या, तिने मस्त एवढं मोठं कुंकू लावून आहे कपाळावर, बघा किती टप्पूर आहे. आ इकडं मग लक्षातच येत नाही. नाही कुंकू का लावावं? भारुडात देखील महाराजांनी थोडस सांगितले. आणि का लावावं? सीता मातेने लावला प्रभू रामचंद्राचं आयुष्य वाढावं म्हणून. आपण देखील लावावं, कारण ते सौभाग्याचं लेण आहे, सौभाग्याचं लक्षण आहे. आता कुंकू गेलं ना, आता टिकल्या आल्या. आणि त्या टिकल्याचं काय आहे माहितीये का? काढली टिकली कपाळावरची, सौभाग्याचं लक्षण आहे. काढली की टिकवते कुठं? बाथरूमच्या भिंतीला. सौभाग्यवती भव. कोण? बाथरूमची भिंत. सौभाग्यवती भव कुठं? ड्रेसिंग कपाटाचा आरसा. आ जाव बघा आरशावर, आ टिकल्याच टिकल्या. आ
कुंकवावाल्या गेल्या, आता टिकली वाल्या. कुंकवावाल्या गेल्या, आता टिकली वाल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
कुंकवाला गेल्या आता टिकल्यावाल्या आल्या, कुंकवाला गेल्या आता टिकल्यावाल्या आल्या.
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुहास
सुवासिनी झाल्या.
कुंकवावाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या. बरोबर आहे ना महाराज? कोणत्या गाथ्यातलं होय हो? आ कोणत्या गाथ्यातलं आहे? गाथ्यातलं नाही हे प्रमाण, माथ्यातलं आहे. आणि माथ्यातलं प्रमाण सगळ्यांसाठी का दिसते ना? आता अहो तुमच्याकडे तर बरं आहे, लावतात तरी महिला मंडळी, नाही तर शहरात मोठी अवस्था बेकार आहे. तुम्ही म्हणाल कशी साडी बदलली, जशी तुम्ही पिवळ्या लावून होत्या पहिल्या दिवशी, मग लाल लावली, आज सुंदर गुलाबी कलरचे सगळं पेंडल मस्त गुलाबी दिसतंय. आ जशा तुमच्या साड्या बदलल्या की नाही, शहरातल्या महिला मंडळींच्या जशी साडी बदलली तशा बांगड्या बदलते, बांगड्या बदलल्या की टिकल्याही बदलते. हिरवी साडी मग हिरवी टिकली, पिवळी साडी मग पिवळी टिकली, लाल साडी मग लाल टिकली, गुलाबी साडी मग गुलाबी टिकली, जांभळी साडी मग जांभळी टिकली, आणि काळी साडी घालते आणि काळ्याच टिकल्या लावते. सांगा आता काळी टिकली कोण लावत असते? आ ज्यांचे गेले ते असूनही मात्र फॅशन न काय काळ्या टिकल्या, बुका लावणं गंध लावणं वेगळे विषय आहे, टिकल्या. अरे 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 आता फॅशनच्या नावावर काय काय चाललं. पूर्वी महिला मंडळींचे ब्लाऊज, अहो बघा ना, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या ना, महिला मंडळी जास्त बसले माहितीये की नाही? कितकं ब्लाऊज होत आता बरी एवढंच नाही तर सावित्रीबाई फुले कोण होत्या? आ पहिल्या हा पहिल्या महिला शिक्षिका, त्यांचे देखील बघा डोक्यावर मस्त पदर असायचा. एवढंच नाही तर राजमाता राष्ट्रमाता साहेब जिजाऊ जिजाऊ मातेच्या देखील बघा कपाळाला कुंकू आणि किती सुंदर ब्लाऊज आणि पदर. आता आता काय एवढे ब्लाऊज गेले, एवढे आले ना, आता एवढे जाऊ. आता टीव्हीतलं पाहते, मोबाईलचं पाहते ना, पाहून पाहून काय एवढ्याचे एवढे झाले, एवढ्याचे एवढे झाले तुम्हाला. हा एवढे म्हणते काकू, हाय आहे का तुमच्या गावात एवढ्या वाल्या? हा एवढे झाले, त्याला काय म्हणते ते स्लीव्ह काय? हा लेस. आता सगळं लेस होत आलंय. हा टायर ट्यूब आला ना पंक्चर लेस आले की नाही? एवढंच नाही तर सगळीकडेच लेस होत आलंय. तसंच काय तर साडी. आणि म्हणून लोक काय आज मात्र परिस्थिती फार बिकट होत चालली आहे. चला तिकडे आपण जाऊ नये, पण मला फॅशन सांगायची आहे. फॅशन करावी पण कशी करावी यालाही फार महत्व आहे. फॅशन बाई आता मोबाईलचं पाहते, टीव्हीचं पाहते आणि मग एवढ्याचे काय पर्यंत जाते. पण बघा एवढं लक्षात असू द्या की त्या हिरो हिरोईनला फॅशन टीव्हीत करायची, ऍक्टिंग करायची, मोबाईल मध्ये तुम्ही जे पाहता ना ते करायला त्यांना एका एका मिनिटाचे एक एक कोटी रुपये भेटते. किती? हा आपल्याला काय पैसे भेटते म्हणून त्यांनी करते ना, आपण त्यांचं पाहुणं घेते आणि तसंच करतो. काय भेटते? गावातले लोक चांगले म्हणते. मग आता अशा फॅशन आल्या, हा एवढ्या तुमच्याकडे आहे की नाही माहित नाही, हे सगळे काढून टाकते आणि इथंच एवढं उभं राहतात. आहे का? कोणती फॅशन, कोणती कट म्हणते रे त्याला? कोंबडा कट का? आमच्याकडे गोबीचं फुल म्हणते त्याला. तुमच्याकडे कोंबडा कट आहे म्हणजे आहेच तुमच्याकडे. हा इकडून ते कट पुन्हा इकडले सगळे काढते, इकडून चिरा मारते. आ ते सांगत आहे नाव आहे. काय काय करते, इथून टाकते इकडे सगळं मोकळा, इथून एक पट्टा मारते. आ लई हुशार आहे तुमच्या गावातले. काय आणि तेवढ्यात नाही झालं तर काही काही मुलांचे हा केस असे असते एवढे मोठे असे लावले पाहिल्या का रे तुम्ही? आहे का तुमच्या गावात असं असे तसे केसवाले आहे का? असे केस मग काय रस्त्याने चालताना वेण्या बांधते, गुच्छा घालते, फुले ठेवते, मुलगा होय का मुलगी होय समजत नाही. मुली मुली बॉयकट करते आणि बॉयकट केले ना चालले आपले हात टाकत रस्त्याने.
एवढंच नाही, मागच्या महिन्यात, मागच्या कसं जानेवारीला, जानेवारीला मी दिल्लीमध्ये गेली होती. दिल्लीला कार्यक्रम होता, आठ दिवस दिल्लीला कार्यक्रम केला. आणि ते दिल्लीला पाहिलं अशीच फॅशन. आता आमच्यासोबत सगळे प्रत्येक राज्यातून एक एक जणाला जायचं होतं आपली संस्कृती तिथे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी गेली. ते सगळं मंत्रालयातून सिलेक्शन होतं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मात्र माझा नंबर लागला. गेली. गेल्यानंतर काय, आपापले तिथं दर्शवायचं होतं, आपली साडी, आपला फेटा, महाराष्ट्रीयन नथ, मुखडा असतो की नाही, हा सगळं तिथं प्रदर्शित केलं. या कशी फॅशन पाहिली मग तिथं कोण काय प्रदर्शन करेल याचा नेम नाही महाराज. एक होती इथून तर शेवटपर्यंत अख्खा पॅन्ट फाटलेला, नवीन पॅन्ट अख्खा फाटलाचा फाटला. आता अशी फॅशन आली. पूर्वी पॅन्ट फाटला ना बाबा, तुमच्या वेळेस पॅन्ट फाटला तर शिवून शिवून सुई धाग्याने घालायचे, घालायचे की नाही हो? पॅन्ट फाटला तर लाज वाटायची, शिवायचे न घालायचे. आता आता नवीन पॅन्ट आणते आणि फाटून नसेल तर त्याला काय वाटते, फाडते ते घालते. एक पॅन्ट पाहिला तिथं एकाच पॅन्टाला बत्तीस बत्तीस चैनी, कुठली कुठली लावत असल आणि राहिली लावता लावता बेन. अरे फॅशन करावं अशी. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही कसं सांगते, माझ्यासोबत आहे काय, माझ्यासोबत आहे त्याला मला असे एकशे एक भेटले, ते पॅन्ट घातलेले समोर चालायचे आणि मागून चालता चालता माझ्यासोबत चालता चालता ते मोजायचे. म्हटलं मोजा, तुम्हाला तेच काम आहे, मोजा आणि सांगा जो शेवटी किती होते. मग म्हणे इकडून बत्तीस होते आणि तिकडून बत्तीस होत्या म्हणे. आहे फॅशन आली. मला सांगायचं काय, करा फॅशन, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, माझ्या स्वामी विवेकानंदांनी केली, माझ्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केली. आज खरी ती फॅशन करण्याची गरज आहे. बघा ना किती फॅशन केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. कपाळावरती चंद्रकोर आहे महाराजांच्या, बघितलं असेल प्रत्येक फोटो मध्ये बघा, माझ्या शिवबांच्या कपाळावरती चंद्रकोर आहे, माझ्या जिजाऊच्या, माझ्या सावित्रीच्या कपाळावरती कुंकू आहे. अशी फॅशन, असा सुंदर असा शृंगार केला.
आणि म्हणून करायची ना चांगली करा, नाहीतर लोक म्हणते काय देश बिघडला, देश बिघडला, देश बिघडला, देश बिघडला. हाच भारत देश आहे. याच भारत देशात कित्येक वीर जवानांनी मात्र या मातृभूमीसाठी रक्त सांडलं आणि आपण त्याच भूमीत आहोत. म्हणते काय भारत देश बदलला. देश नाही बदलला, आपण बदललोय.
बिगड़ा देश नहीं है मेरा, बिगड़े खुद है हम कुमति से बिगड़े, खुद है हम कुमति से बिगड़े, खुद है हम कुमति से बिगड़ा देश नहीं है मेरा, बिगड़े खुद है हम कुमति से बिगड़े।
बिगड़ा देश नहीं है मेरा, बिगड़े खुद है हम कुमती से. का कारण सुंदर मंदिर है गावों में. तुमच्या गावातले येते, पण काही काही ठिकाणी नाही जात, नाही जाते या मौसमे. इथं एवढी गर्दी आहे, तुमच्या गावात आनंद वाटला, काही काही ठिकाणी एवढी गर्दी असते. नाच तमाशा जर असेल ना मग तर विचारू नका, झोपेतले उठू उठू जाते. आ नाच तमाशा में मन रमता, क्या दे दोष किसी से. काय कोणाला म्हणायचं, देश नाही बिघडला हो, आपण मात्र बिघडत चाललेलो आहो कुमतीने. आणि म्हणून ही मात्र आज खरी गरज आहे समजून घेण्याची, सन्मार्गाने चालण्याची आणि मती परिवर्तन करण्याची. आपण तिकडे कोणीकडून गेलो? पुतना, पुतनेचा शृंगार अशी आली, नामावने आली, आली आणि कशी सुंदर शृंगार करून आली, जणू देवांगना उतरलेली आहे. सुंदर शृंगार करून आली आणि तिने मात्र काय केलं होतं, विडा उचललेला होता आणि ठरवल्याप्रमाणे निघाली. जे जे बालक मात्र जन्माला आले आहेत नवजात, त्याला त्याला शोधत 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 निघाली, सर्वत्र फिरत आहे, शोधत आहे आणि त्याला मारत आहे. कसं तिने ठरवलं, लहान लहान बाळ आहेत, यांना काही अवघड नाही मारायला, आणि म्हणून काय मारत मारत शोधत निघाली आणि फिरत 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 एवढं मात्र काय तर या गोकुळात नंद बाबाच्या द्वारावरती आली आणि एवढं मात्र आधी माहिती घेतली तिने सगळ्या गावात, कुठे कुठे लहान मुले. आणि मग तिला माहिती पडलं की नंद यशोदेकडे देखील बालक आहे. आणि एक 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 शोधत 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 मात्र ती हळूहळू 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 अख्खं गाव भ्रमण करताय. शेजारचे सगळे गाव शोधले आणि शोधत शोधत मात्र निघाली. हा थोडा.